नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत DMER exam 2024 जी पार पडलेली आहे, त्याचा आज डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट आलेली आहे. कागदपत्र पडताळणी कधी आहे, कोणत्या पदाकरिता नेमकं कधी बोलवण्यात आलेलं आहे, ते ठिकाण याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. यामध्ये बघा, फर्स्ट आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत यामध्ये ANM JNM batch किंवा स्टाफ नर्स असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर या विविध बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. त्याविषयी आपण सर्वप्रथम माहिती बघूया. ANM JNM batch तांत्रिक विषयासहित असणार आहे. या बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असतील. 3000 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. तसेच सेकंड जी स्वच्छता निरीक्षक बॅच असेल फक्त तांत्रिक विषयाची 2500 रुपये आहे. तसेच सर्व विषयासहित पण बॅच अवेलेबल आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जे नोटिफिकेशन आलेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. लक्ष द्या, वैद्यकीय महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन आयुष महाराष्ट्र राज्य अधिसूचना आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या आधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद होमिओपॅथिक महाविद्यालय व रुग्णालयातील तसेच मानसिक आरोग्य केंद्र विभागाअंतर्गत गट क तांत्रिक अतांत्रिक परिचर्या संवर्गातील रिक्त पदाकरिता सरळ सेवा कोट्यातील TCS ion कंपनीमार्फत 12 जून ते 23 जून या कालावधीमध्ये परीक्षा विविध जिल्ह्याच्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. सदर परीक्षेतील गुणवत्ता यादीमधील पात्र ठरलेल्या उमेदवारांना आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदर नियुक्ती आदेशानुसार उमेदवार नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झालेले नाहीयेत. अशी रिक्त पदे ज्या पदावर उपलब्ध झालेले नाही ती रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून भरण्याकरिता संबंधित उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज व अपलोड केलेली मूळ कागदपत्र व त्यांच्या छायांकित प्रती झेरॉक्स यांची प्रमाणपत्र पडताळणीकरिता खाली नमूद केलेल्या दिनांकास व वेळेला उपस्थित राहावे. यापूर्वी ज्या उमेदवारांनी प्रमाणपत्र पडताळणी झालेली आहे अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता परत उपस्थित राहू नये. तसेच जे उमेदवार दिनांक 17 ऑक्टोबर 2023 ते 1 नोव्हेंबर 2023 तसेच 29/4/2024 ते 2/5/2025 या कालावधीत प्रमाणपत्र पडताळणीकरिता अनुपस्थित होते अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. ठीक आहे, यामध्ये बघा फर्स्ट दिलेला आहे शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई, तिसरा मजला व्याख्याता हॉल या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. यांची डेट दिलेली आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ मंगळवार दिनांक 10/12 10 डिसेंबर 2024 सकाळी 10 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत प्रयोगशाळा सहाय्यक आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ विविध पदाची अनुक्रमांक दिलेला आहे. कास्ट वाईज ते तुम्ही टेलिग्राम चॅनलला दिलेला आहे, डिटेलमध्ये पाहून घेऊ शकता. त्यानंतर जे महत्वाचं आहे अजून ज्या पदाच्या आहेत निघालेल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात सेकंड, ते आपण पाहूया लगेचच. या ठिकाणी बघा, औषध निर्माता यांच्याकरिता 10 डिसेंबर 2024 सकाळी 10 ते 1:30 वाजेपर्यंत उपस्थित राहायचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. त्यानंतर समाजसेवा अधीक्षक असेल, धुरधनी चालक, भौतिक तज्ज्ञ डॉक्युमेंट लिस्ट, त्यानंतर विद्युत जनित्र चालक, लोहार, क्ष किरण सहाय्यक यांना 10 डिसेंबर 2024 रोजी 2:30 ते 5:30, यांचा टायमिंग चेंज आहे, 2:30 ते 5:30 वाजेपर्यंत प्रेझेंट राहायचं आहे. या दरम्यान त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर वाहन चालक असेल, लघु टंकलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक. त्यानंतर खाली त्यांनी टीप दिलेली आहे, राखीव अराखीव प्रवर्गामध्ये नमूद असलेल्या गुणवत्ता क्रमांकामध्ये सर्व प्रवर्गाचे उमेदवार यामध्ये उपलब्ध आहेत. विजय असेल, NTB, NTC, NTD असेल, OBC, EWS असेल, ओपन असेल, SC, ST सर्व कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा समावेश असणार आहे. आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व महाराष्ट्र राज्य यांनी या संदर्भामध्ये सूचना काढलेली आहे. तसेच आपल्या OO अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर या परीक्षेकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ICDS विषयासहित बॅच असेल, अगदी कमी शुल्कामध्ये 2500 रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येईल, 6 महिन्याची व्हॅलिडिटी. तसेच या परीक्षेमध्ये जो महत्वाचा विषय आहे ICDS, या विषयाच्या TCS पॅटर्ननुसार अपडेट नोट्स आहेत. संगणक, पोषण अभियान, ICDS आणि कायदे या सहित असणाऱ्या अगदी कमी शुल्कामध्ये 550 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच उपलब्ध असणार आहेत. ओके, यामध्ये कोणकोणत्या घटकाचा समावेश आहे? अंगणवाडी इतिहास कार्य असेल, महिला बालके धोरणे, योजना व्यवस्थापन, लसीकरण, संगणक प्रणाली, संगणकाचे प्रकार, साधने असतील, लोकसंख्या माहिती, पोषण अभियान या सर्व घटकांचा यामध्ये समावेश असणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.